सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूरच्या राजकारणात मोठा राजकीय भूकंप होण्याची चिन्ह आहेत. भाजपनं या निवडणुकीच्या तयारीचा धडाका सुरू ठेवला आहे. ऑगस्ट अखेर किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये सोलापूरमध्ये भाजपकडून भव्य प्रवेश सोहळा आयोजित केला जाणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हा मेळावा होण्याची शक्यता आहे. यामध्ये जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याणशेट्टी, आमदार देवेंद्र कोठे हे प्रमुख उपस्थित राहतील. याच बैठकीदरम्यान काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, इतर पक्षातील अस्वस्थ नेत्यांचा भाजपमध्ये औपचारिक प्रवेश होईल अशी माहिती मिळत आहे. सोलापूर महापालिकेच्या राजकारणात निर्णायक मानला जाणारा कोठे फॅक्टर देखील भाजपच्या समीकरणात येण्याची शक्यता आहे. दिवंगत महेश कोठे यांच्या निधनानंतर त्यांचे पुत्र माजी नगरसेवक प्रथमेश कोठे हे सध्या राजकारणापासून काहीसे दूर आहेत. मात्र येत्या रविवारी दिवंगत विष्णुपंत तात्या कोठे यांची जयंती साधून कोठे परिवार भाजपच्या जवळ येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सोलापूर बाजार समितीच्या निवडणुकीत भाजपने चांगले यश मिळवले होते. पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या रणनीतीमुळे काँग्रेस आणि इतर पक्षांचे नेते भाजपच्या जवळ आले. माजी आमदार दिलीप माने, जिल्हा बँकेचे माजी संचालक सुरेश हसापुरे यांचा भाजपकडे कल आहे. यामुळे भाजपकडून जिल्हा परिषदेत सत्ता स्थापनेसाठी भक्कम पायाभूत तयारी सुरू झाली आहे. तर मोहोळमधून राजन पाटील देखील भाजपच्या बाजूने झुकल्याचं चित्र आहे. त्यामुळे ते देखील भाजपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे.